लाडकी बहीण योजना आणि आज आहे पाच तारीख, पाच तारीख आहे, शुक्रवार आहे आणि पाच तारीख असल्यामुळे आज सुट्टी होती. आणि सुट्टीचं मी तुम्हाला खूप दिवसापूर्वीच अगोदर सांगितलं होतं, कुठे तुम्हाला स्पष्टपणे लिहिलं नव्हतं सुट्टी, पण मी सकाळी तुम्हाला सर्व सविस्तर माहिती सांगितली होती आज सुट्टी आहे. याच्या अगोदर पण मी सात आठ दहा दिवसापासून सांगत होतो की पाच तारखेला सुट्टी आहे, त्यामुळे पाच तारखेला कोणताही जी आर येणार नाही. पण आता वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि कमेंट्समध्ये पण प्रचंड ठिकाणी विचारलेलं आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार का? तर त्या संदर्भात जे आहे काय नेमकं होऊ शकतं या संदर्भात अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी प्रचंड कमेंट्स यायला आहेत, त्यामुळे आपण हा खास करून व्हिडिओ घेत आहोत. बघा, मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय आज जी आर आलेला नाही, त्यामुळे वितरणाचे काही संबंधच नाही. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सांगत असेल वितरण सुरू झालं तर तुर्तास त्यापासून दूर राहायचं आहे. बघा काय विचारलेलं आहे की एक खूप महत्त्वाची कमेंट्स एकदा आपण पाहूयात. बघा, सुभाष यांनी विचारलेली कमेंट्स आहे. त्यांनी विचारलं की आमचे आमचे जुलैपासूनचे हप्ते आलेले नाही, काहींचा जूनपासून आला नाही, काहींचा जुलैपासून आला नाही, जुलैपासूनचे हप्ते आले नाही, पडताळणीसुद्धा चालू झालेली नाही, लवकर निर्णय घ्यावा सरकारला विनंती आहे, हप्ते थांबवलेल्या महिलांचे हप्ते चालू करा, अशा प्रकारची विनंती आहे. आणि तोच तुमचा आवाज आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. पण यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे बघा, की जर समजा तुमच्या जिल्ह्यामध्ये आणखीही पडताळणी चालू झाली नसेल, तुमच्या तालुक्यामध्ये वगैरे वगैरे सर्व ठिकाणीच पडताळणी चालू झालेली आहे आता, परंतु त्यावेळेस तुम्हाला अंगणवाडी ताई अंगणवाडी ताई जर म्हणलं की आमच्याकडे पडताळणीची काहीच अपडेट नाही, बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा महिला बालविकास अधिकारी किंवा तहसीलमध्ये जाऊन पण बऱ्याच प्रमाणात जे आहे जिथे जिथे लाडकी बहीण योजनेचा योजनेसंदर्भात महिला लाडकी बहीण योजनेचा सेपरेट काही काही ठिकाणी जे आहे एक एक थोडक्यात आपण म्हणतो त्याला व्यवस्था केलेली आहे, त्याद्वारे तुम्ही तिथे जाऊन तक्रार करू शकता, तुमचे नाव पात्र यादीमध्ये अपडेट करू शकता. पण पडताळणी व्हायला पाहिजे. जर तुमची पडताळणी झाली नसेल तर नक्कीच तुमचा जिल्हा कळवा. बघा त्यानंतर बघा पुष्पा यांनी विचारलेलं आहे, पुष्पा अवघडे यांनी विचारलेलं आहे. बघा त्यांनी विचारलं की सर दोन हप्ते एकत्रित मिळणार का? आणि अशाच प्रकारचे प्रचंड जे आहेत वेगवेगळे. आता बघा पूजाताई यांनी काय विचारलेलं आहे की हो सर दोन हप्ते एकत्रित द्यायला हवेत ही विनंती आहे. आणि याच प्रकारच्या आणखी खूप साऱ्या कमेंट्स आहेत. आता मी काय सर्व कमेंट्स इथं घ्यायलो नाही कारण की व्हिडिओ मोठा होईल आणि आपण नेहमीप्रमाणे कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. म्हणजे दोन हप्ते दोन हप्ते म्हणजे कोणते? आता तुम्हाला माहिती आहे चालू आहे सध्या सप्टेंबर, सप्टेंबरचाच हप्ता आज आपलं सॉरी सप्टेंबरचा चालू आहे ना, ऑगस्टचा हप्ताच आपला येत नाही. जवळपास दोन हप्ते खरं तर आतापर्यंत मिळायला पाहिजे होते, कारण हा सप्टेंबरचा आणि मागचा ऑगस्टचा, परंतु असे घडताना मात्र दिसत नाही. मग हे मिळणार का? तर यावरच मी थोडक्यात सांगणार आहे. बघा पाच तारीख आहे, आज तुम्हाला माहिती आहे कुठल्या प्रकारचं जी आर आलं नाही, उद्या पण येणार नाही, उद्या तर गणेश विसर्जन आहे, सात तारखेला पण येणार नाही आणि आठ तारखेला जरी जी आर आलं तरी देखील पुढचे तीन चार दिवस आठ तारखेच्या नंतर सांगतोय मी, त्यानंतर पण तीन चार दिवस जाणार आहेत. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना, सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की आता इथून पुढे कोणती अशी त्रा तारीख गृहीत धरून बसू नका की नाही सर दहा तारखेपर्यंत येत असतात, पाच तारखेपर्यंत येत असतात, असं काही नाही. सरकारला ही विनंती आहे लवकरच वितरण करू असं सांगू नका, वितरणाची तारीख सांगा, वितरणाचा जी आर आणा, म्हणजे लाडक्या बहिणींना कळेल त्यांना कधी मिळत आहेत. नाहीतर काय व्हायला की एक एक दीड दीड दोन दोन महिने जे आहे, एक महिना जर गायब झाला वितरणामधून तर जवळपास तेहतीसशे कोटी रुपये जे आहेत तर ते लाडक्या बहिणीचे वाचले असंच म्हणायला काही, असं म्हणलं तर काही वाव ठरणार नाही. पण तसंच झालेलं दिसतंय ना, बघा ना, एक महिन्याचा गॅप पडतोय वितरणामध्ये, ही बाब सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे या योजनेचं ज्या इतर ज्या निराधार योजना आहेत किंवा इतर ज्या योजना ज्यांचे हप्ते वेळेवर येत नाही असं नाही होऊ द्यायचं आपल्याला, ही बाब समजून घ्यायला पाहिजे सर्वांनी. आणि एक बघा, ही जी बाब म्हणजे जी आपली वेगवेगळ्या माध्यमांमध्ये तुम्ही जी बाब ऐकली आहे की ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये आणि सप्टेंबरचा हप्ता पंधराशे रुपये असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये मिळू शकतात वगैरे वगैरे. तर माझं असं मत आहे की बघा, थोड्याच एक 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 कालच जे आहे आदिती तटकरे ह्या माध्यमांशी बोलले होते, पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्यासारखं असं काय नव्हतं, त्याच्यामध्ये फक्त की आम्ही लवकर वितरण करू एवढंच वाक्य सांगण्यासारखं होतं, बाकी नेहमीचेच वाक्य होते. पण पण एक गोष्ट आपण इथे समजून घ्यायला पाहिजे की त्यामध्ये त्यांनी ऑगस्टचा हप्ता लवकर जे आहे आम्ही वितरित करू अशा प्रकारचे त्यांनी विधान केले, त्यांनी दोन हप्ते वितरित करू असं नाही म्हणलेले. त्यामुळे माझ्या मते तरी दोन हप्ते मिळण्याची शक्यता ही फार कमी आहे. मला जर विचारलं तर माझं तरी उत्तर याच्यावर नाही आहे की दोन हप्ते एकत्रित मिळतील यावर शक्यता फार कमी आहे आणि जे आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आहे. परंतु दोन हप्ते जर दिले तर ती काही वाईट गोष्ट नाही, उलट चांगलं आहे. कारण की लाडक्या बहिणीचा खरं तर सप्टेंबरचा हप्ता पण त्यांना मिळालेला नाही, ऑगस्टचा पण मिळालेला नाही, दोन्ही एकत्रित दिले तर फारच छान. आणि त्याहीपेक्षा म्हणजे ज्यांचा लाभ ज्यांचा लाभ आत्तापर्यंत मिळाला नाही ना त्यांना मी खास करून सांगतो आहे, जर समजा इन केस काही कारणास्तव हा हप्ता पुढे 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 गेला तर मग फारच पुढे जाऊ शकतो, पण असं व्हायला नाही पाहिजे. आणि त्यावेळेस जर समजा एकत्रित जर तीन हजार रुपये दिले तर जून, जुलै आणि ऑगस्टच्या लाडक्या बहिणींना कदाचित पैसे नाही येणार, मग म्हणजे त्यांना मागचे हप्ते येणार नाहीत. ऑगस्टपासून येते ना त्यांना, ऑगस्टपासून येते ना, ऑग ऑगस्ट सप्टेंबर पण जर एकत्रित पडला तर दोन हप्त्याचा, अन्यथा जून जुलैचा लाभ जो आहे त्याच्याहून जे आहे लक्षात ठेवा, जे लाडक्या बहिणींना एकदा तीन हजार गेले तर त्या जून जुलैचे विसरून जाणार, असं नाही व्हायला पाहिजे. कारण की पात्र लाभार्थ्यांना जरी तुम्ही तीन महिन्याचे दोन महिन्याचे द्या, पण मात्र पात्र असतील तर जुलैपासूनचे मिळाले पाहिजे, कारण लाभ जुलैपासून सॉरी जूनपासून थांबलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यात मिळाला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे दोन हप्ते मिळणार नाही. आणि याहीपेक्षा आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मते आठ तारखेला जरी जी आर आला नमोचं नऊ तारखेला वितरण आहे. आता यानंतर बघा दोन तीन वितरण लगातार जे जी आर एन आहे त्यानंतर मग पुढे वितरणाची प्रक्रिया सुरू होईल, म्हणजे वितरण किती दूर जात आहे. आणि तेही महत्त्वाचं म्हणजे जर जी आर आला तर, नाहीतर दोन एकत्रित मिळणार आणि जून जुलै ऑगस्टचे हप्ता ज्या ज्या पात्र लाभार्थी होतील त्यांना मिळण्याची शक्यता मग कमी होऊ शकते. पण असं होऊ द्यायचं नाही. सरकारला विनंती आहे, वेळेवर जी आर काढा, वेळेवर वितरण करा आणि मागचेही हप्ते द्या, पेंडिंग हप्ते जून जुलै आणि ऑगस्ट. काही लाभार्थी असे म्हणत आहेत की सर पहिल्या हप्त्यापासून दहा हप्ते मिळणार का वगैरे वगैरे, अशा ह्या अफवा आहेत, तसं काही होणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी सर्वच तुमचे मुद्दे घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल ना व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.